शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल माध्यमातून पैठण तालुक्यात घोंगडी बैठक सप्ताह घेण्यात आली. या बैठकीची माहिती ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश रेणके, प्रदेश संघटक सचिव शेख फाजल मोहम्मद इकबाल, तालुका कार्याध्यक्ष विलास शेळके, जितेंद्र अटक, अतुल गावंडे, उदयसिंह तवार, पिंटू पाटील, आबासाहेब भुमरे, युवराज चावरे यांनी दिली.
ओबीसी विभाग, महाराष्ट्र राज्य, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार. आपल्या आदरणीय पवार साहेबांच्या आदेशाने आणि राजा राज राजपूरकर साहेब यांच्या आदेशाने आम्हाला या ठिकाणी घोंगडी बैठकी घेण्याचा आदेश पक्षाच्या वतीने देण्यात आला. त्या संदर्भामध्ये आम्हाला पैठण हे मतदारसंघ मिळाला. त्या मतदारसंघामध्ये येऊन आम्ही चाळीस ते बेचाळीस गावापर्यंत पोहोचू शकलो. तिथल्या लोकांच्या सगळ्या अडीअडचणी समजून घेऊ शकलो. आम्ही आमच्या पक्षांचा विचार, आमच्या नेत्यांचा जो आदेश होता तो आदेश आम्ही त्या ठिकाणी त्या सर्वसामान्य गावकऱ्यांसमोर ठेवू शकलो. आमच्यामध्ये अत्यंत चांगलं कम्युनिकेशन झालं, लोकांशी स- संवाद साधता आला, लोक आमच्याशी जुडले गेले असं या या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. या कार्यक्रमासाठी आम्हाला मराठवाडा विभागाचे आमचे सहकारी श्रीयुत जितेंद्रजी अटक साहेब असतील, परत आमचे विलासरावजी शेळके असतील, आमचे सादिक भैया भाई असतील, त्यानंतर तरुणांचं अत्यंत आकर्षक असं केंद्र ज्याला म्हणता येईल ते ते आमचे अतुलजी गावंडे साहेब असतील, म्हणजे जवळपास सगळ्याच कार्य नाना तावरे असतील आणि या फैजलभाई शेख, या सगळ्या फैजलभाई शेखाच्या सगळ्याच लोकांच्या सहकार्यातनं ही या बैठकीचं नियोजन अत्यंत यशस्वी पार पडलेलं आहे. सगळ्या ज्ञात अज्ञात सर्व सहकारी मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. आमच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, आमच्या पक्षाचे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या सहकार्यातनं आदरणीय साहेबांच्या आदेशांचं या ठिकाणी आम्ही तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही यशस्वी झालो असं आम्हाला वाटतंय. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.